श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश नक्की ऐका, कारण यात तुमचे जीवन परिवर्तन करणारे स्वामींचे काही दिव्य तुम्हाला प्राप्त होईल, जे आशीर्वादाच्या रूपात तुमच्या जीवनात चमत्कार करतील. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, येत्या बारा तासात तू आनंदी व्हायला तयार राहा, कारण तुझी सर्वात मोठी इच्छा भगवंत पूर्ण करायला आले आहेत. येत्या बारा मिनिटात तुला आनंदाच्या बातमीचा फोन येईल. जेव्हा तुम्ही त्या आनंदासाठी सज्ज असाल तेव्हा तुम्ही ज्या फोनवरून हा संदेश ऐकत आहात त्या फोनवरून तुम्हाला ती आनंदाची बातमी मिळण्याची दाट शक्यता आहे. जर तुम्ही देवाचे ध्यान चिंतन करत आहात तर देव तुमची काळजी घेत आहेत. देवावर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण देवाचे अखंड कार्य तुमच्यासाठी सतत आणि सतत सुरू आहे. या ब्रह्मांडातली दिव्य शक्ती तुम्हाला सहाय्यक आहे. तेव्हा तुम्ही जे काही आशीर्वादाच्या रूपात मागत आहात ते मोठे चमत्कार मोठ्या आशीर्वादांचे रूप घेऊन तुमच्या जीवनात येत आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज मी तुम्हाला जे सांगत आहे त्यावर विश्वास ठेवा. हे शब्द तुम्हाला आशा देतील. जेव्हा योग्य वेळ असेल तेव्हा चमत्कार घडू शकतात, यावर विश्वास ठेवा, कारण देवच त्या चमत्कारांची निर्मिती करणारे आहेत आणि तुमची निर्मिती करणारेही देवच आहे. तेव्हा या दैवी शक्तीवर विश्वास ठेवा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण जी शक्ती तुम्हाला सहाय्य करत आहे त्या शक्तीचा हा मंत्र जो दिव्य आहे, पवित्र आहे, तो जर तुम्ही एकाग्र मनाने जपलात तर तुमच्या आयुष्यातील कित्येक प्रश्न असे सुटतील की तुम्हाला त्याची काहीही त्रास होणार नाहीत. पुन्हा ते प्रश्न तुमच्या पुढे उभे राहणार नाहीत. तुमचे विरोधी नतमस्तक होतील, तुमच्या समस्या समाप्त होतील, तुमचे क्लेश संपून जातील, तुमच्याकडे भरभराट आनंद आणि आनंद येईल.
स्वामी म्हणतात, बाळा, ज्याप्रमाणे परमात्म्याने जगात प्रकाश आणला तो तुमच्या जीवनातही प्रकाश आणू शकतो, तुम्हाला मार्ग दाखवू शकतो आणि कोणत्याही अंधारातून मुक्त करू शकतो. जर तुम्ही विश्वास ठेवता की शक्ती ती तुम्हाला मदत करायला आली आहे, तर होय, ती मदत मी स्वीकार करतो असे टाईप करायला विसरू नका. देवाच्या अद्भुत लीला प्रत्येक क्षणाला या ब्रह्मांडात घडत आहेत. हे ब्रह्मांड तुम्हाला ते देऊ इच्छिते, देव तुम्हाला ते देऊ इच्छिते जे तुमच्यासाठी योग्य आहे, जे तुमच्यासाठी उत्तम आहे. काय तुम्ही ते स्वीकारण्यासाठी सज्ज आहात? जर या क्षणाला तुम्ही सज्ज असाल तर देवाचे दैवी आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊन तुमच्या आयुष्यातील ते क्लेश, ते कष्ट समाप्त करून देव तुम्हाला मोठा आशीर्वाद देण्यासाठी आले आहेत. तुमच्या सर्व काही समस्यांचे निराकरण करणारे आशीर्वाद घेऊन देव तुमच्यापर्यंत आले आहेत. तुम्हाला देवाच्या आशीर्वादांची गरज असल्यास होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करायला सज्ज आहे असे टाईप करा. स्वामी देव तुमच्या जीवनातून तो अंधकार कायमचा नष्ट करण्यासाठी आले आहेत. तो दिव्य प्रकाश तुमच्या जीवनात येऊन तो प्रकाश निर्माण करेल, ज्या ठिकाणी तुमच्या जीवनातून त्या अंधाऱ्या जागा प्रकाशमान होतील, ज्या ठिकाणी तुम्हाला खूप काही क्लेश कष्ट आहेत, जे नाते तुमच्यापासून दुरावलेले आहे ते पुन्हा एकत्रित येऊन तुम्हाला आनंद देतील. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज असाल तर देवाचे आशीर्वाद या क्षणाला देखील तुमचे कल्याण करतील. ते मनापासून स्वीकार करा. देव तुम्हाला आज म्हणत आहे की विश्वाचा निर्माता आहे आणि मी तुम्हाला एक चांगली व्यक्ती होण्यासाठी निर्माण केले आहे. तुम्ही पृथ्वीवर राहाल आणि तुमच्या जीवनावर परिणाम करणारे निर्णय घेण्याचा अनेक संधी तुम्हाला मिळतील. तुम्ही निवडलेला मार्ग तुमचे जीवन बदलेल, कारण ते मार्ग मी तुमच्यासाठी निवडून दिलेले असतील. त्यावर तुम्ही चाललात की तुम्ही यश, खूप काही आशीर्वाद आणि तुम्हाला हवे असलेले प्राप्त कराल. तुमच्यासाठी खूप काही भेटवस्तू देखील तुम्हाला प्राप्त होतील, ज्या देवाने तुमच्यासाठी निश्चित केल्या आहेत.
स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि पुढील पाच मिनिटे लक्षपूर्वक ऐक, कारण या संदेशात तुझे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद आणि चमत्कार मी तुला देऊ इच्छितो. याचा तुझ्या जीवनावर खूप काही परिणाम होणार आहे, जो तुझे जीवन सुखद आणि खूप काही आनंदी करणार आहे. तुझ्या जीवनातून ते दुःख, ते क्लेश आणि ती गरिबी जळून जाण्यासाठी मी माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत देत आहे. स्वामी म्हणतात, बरेच लोक काही चांगले नाहीत जे तुमच्या मार्गात अडथळे आणू इच्छितात, ते तुमच्या कार्यात विघ्न आणू इच्छितात, पण देवाचा आशीर्वाद तुमच्या सोबत असताना ते तुमचे काहीही वाईट करू शकणार नाहीत. त्यांचे विचार हे फक्त विचारापर्यंतच मर्यादित राहतील, कारण जिथे देवांचा आशीर्वाद आणि देव तुझ्या पाठीशी उभे असताना तुझे कुणीही वाईट करू शकत नाही. माझ्या प्रिय बाळा, माझ्या वचनावर विश्वास ठेव, कारण मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. तू फक्त एक प्रयत्न कर, पुढे चालत राहा. तुझ्यासाठी खूप काही संधी येत आहे जे तुझे जीवन परिवर्तित करतील. तुझ्यासाठी सुखाचा, आनंदाचा वर्षाव होणार आहे. देवाचे आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी माझे स्वामी महान अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामींचे श्री स्वामी समर्थ हे नाम जप अत्यंत प्रीतीने आणि श्रद्धेने करा. तुमच्या जीवनातील खूप काही असे परिवर्तन जे शुभ होईल त्याचा अनुभव तुम्हाला येऊ लागेल. तेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा श्री स्वामी समर्थ जप करा, कारण त्यात अद्भुत शक्ती आहे जी दैवी आहे. हा दैवी ऊर्जेने भरलेला संदेश जिथे जिथे ऐकला जाईल तिथे स्वामींचा आशीर्वाद प्रत्यक्ष कार्य करेल. जो कोणी स्वामी भक्त या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहेत ती जागा पवित्र होईल. ऐकणाऱ्याचे मन शुद्ध आणि पवित्र होईल. त्यांच्या घरात सुख, समृद्धी आणि आनंदाचा वास होईल. त्यांच्या घरात त्या अनेक आनंदाच्या बातम्या येतील ज्याची वाट ते पाहत आहेत. तुमचे जीवन सुखाने परिपूर्ण होईल. स्वामीचा या संदेशाला लाईक करून तुमच्या प्रियजनांना शेअर करा. ज्यांना याची आवश्यकता आहे त्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचवल्यास तुम्ही पुण्याचे भागीदार ठराल.
स्वामींची सेवा आणि स्वामींचे नामस्मरण दिव्य आहे. तेव्हा या दिव्य ऊर्जेत सतत प्रवाहित होण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी, स्वामींची दिव्य ऊर्जा प्राप्त करण्यासाठी स्वामी माऊली मी तुमचे प्रिय बाळ अशी कमेंट करा. आपले आशीर्वाद प्राप्त करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Shree swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.